अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघाच शनिवार, खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, शनिवारचा दिवस हा गरिबी आणि दरिद्रतेला नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. शनिवारचा दिवस हा उपाय आणि उतारे करण्यासाठी अत्यंत खास असतो. लोक आठवडाभर थांबतात आणि शनिवारच्याच दिवशी उपाय किंवा उतारे करतात, कारण असं म्हटलं जातं की शनिवारचा दिवस हा उपाय आणि उतारे करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो. या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधी खाली हात जात नसतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा मिठाचा अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. बघा, तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल, तुमची आजी असेल किंवा पणजी असेल किंवा अगदी तुमची आई असेल, तुम्ही नेहमी ऐकलं असेल की जेव्हा जेव्हा तुम्हाला नजर लागते, जेव्हा जेव्हा तुम्ही आजारी पडता किंवा कधीही काहीतरी बाधांचा त्रास झाला आहे असं जेव्हा वाटतं, तेव्हा आपली आजी किंवा आपली आई हाताच्या मुठीत मीठ घेते, काळ्या मोहरा घेतात, सॉरी काळ्या मोहऱ्या घेते, मीठ आणि ह्या मोहऱ्या त्या व्यक्तीवरून किंवा आपल्यावरून त्या ओवाळून घराच्या बाहेर फेकून दिल्या जातात. मिठाने नजरबाधा क्षणात दूर होते, मिठाने आजारपणही नष्ट होते, मिठाने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते आणि आपल्या आयुष्यात असणारी नकारात्मकता दूर होते. बघा, शास्त्र असं सांगते की मिठाचा डबा हा घरात कधीच खाली नसावा. घरातलं संपूर्णपणे मीठ हे कधी संपलेलं नसावं, नाहीतर त्याचा आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक स्थितीवर त्याचा परिणाम होतो. मीठ ज्याला लक्ष्मीचं स्वरूप देखील आपण मानतो, कारण मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि माता लक्ष्मीचा उगम देखील समुद्रातून झालेला आहे, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं माहेरघर असेही म्हटले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच अत्यंत प्रभावी असणारे काही छोटे मोठे उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला मिठाचा उपाय जो आहे हा गरिबी, दरिद्रता आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी. ज्यांच्या आयुष्यात खूप गरिबी आहे, खूप दरिद्रता आहे, काहीही केलं, कितीही प्रयत्न केले तरी गरिबी हटत नाहीये, त्यांनी कुठल्याही शनिवारच्या दिवशी कुठल्याही शनिवारच्या दिवशी एक मुठभर मीठ एक मुठभर मीठ लाल रंगाच्या फडक्यात बांधा. लाल रंगाच्या कापडात बांधलेलं मीठ हे कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जा. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करा, म्हणजे जल अर्पण करा. पिंपळाच्या झाडाजवळ एक छोटासा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला तुमची गरिबी, दरिद्रता दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, पिंपळाचं झाड ज्यावर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो, पिंपळाच्या झाडावरती पितृदेवांचाही वास असतो आणि शनिवारच्या दिवशी पितृदेव जे आहेत हे साक्षात रूपी या झाडावरती अवतरलेले असतात. जेव्हा तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे तुम्ही तिथे सांगता तेव्हा काही दोष लागलेले असतील तर तेही दूर होतात, पितृ खुश होतात, पितरांच्या ऋणांतून मुक्तता होते आणि माता लक्ष्मी भगवान श्री विष्णू यांचीही तुम्हाला म्हणजे यांचाही तुम्हाला आशीर्वाद मिळतो. म्हणून तिथे दिवा लावायचा आहे. मुठभर जे मीठ आपण तिथे गेले घेऊन गेलेलो आहोत तर ते मुठभर मीठ पिंपळाच्या एका फांदीला तुम्हाला बांधायचं आहे. पिंपळाच्या झाडाची एखादी फांदी असेल, काडी असेल तर तिला तुम्हाला बांधायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला एकवीस वेळा किंवा एक्कावन्न वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर त्याच पिंपळाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ तोडायचं आहे. छोटंसं मूळ, मूळ शक्य नसेल तर एखादी काडी असेल सुकी, तुम्ही ती काडी तोडली तरीही चालेल. पिंपळाच्या झाडाचं मूळ किंवा काडी जे काही तुम्ही तोडलेलं आहे ते तुम्हाला आता काय करायचं आहे तर जे आपण मीठ घेतलेलं आहे लाल रंगाच्या कापडामध्ये तर ते फांदीला जे बांधली होती पोटली ती सोडायची आहे. फांदीला बांधलेली पोटली सोडून तुम्हाला त्या मिठामध्ये ही पिंपळाची मुळी ठेवायची आहे. कापडाला पुन्हा एक घट्ट गाठ मारायची आहे आणि तयार केलेली मीठ आणि त्याच्यासोबत ठेवलेली पिंपळाची मुळी किंवा काडी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आणि शनिवारपासून तुम्हाला कंटिन्यू शनिवारपासून कंटिन्यू तुम्हाला जोपर्यंत तुमचे भोग संपत नाहीयेत, जोपर्यंत गरिबी कमी झाल्यासारखी वाटत नाहीये, दरिद्रता तुमचा पिछा सोडत नाहीये, तोपर्यंत तुम्हाला हे मीठ आणि त्याच्यासोबत घेतलेली ही पिंपळाची काडी तुम्हाला कायम तुमच्या सोबत ठेवायची आहे. <clears throat> बघा, याने तुमच्याकडे लक्ष्मीचा नेहमी वास राहील, भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद राहील, सर्व दोषांतून तुमची मुक्तता होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती जी आहे ना ही चांगली व्यवस्थित होत जाईल. जर घरात खूप नकारात्मकता असेल, काही केल्या घरातील नकारात्मकता दूर होत नसेल तर शनिवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, दहा अकरा आठ नऊ वाजता जेव्हा तुम्ही जाल तेव्हा एक काचेचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये मुठभर मीठ घालायचं. हे मीठ संपूर्ण घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये हाताने फिरवायचं, म्हणजे ही वाटी घेऊन सगळ्या ठिकाणी फिरवायची आणि त्यानंतर घराच्या दक्षिण दिशेत, घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला हे वाटीभर असणारं जे मीठ आहे ते ठेवून द्यायचं. रात्री झोपायचं. जेव्हा तुम्ही रविवारी सकाळी उठाल, उठल्यानंतर सगळ्यात पहिले सूर्योदयाच्या अगोदर तुम्हाला उठायचं आहे आणि उठल्यानंतर हे जे वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे ते घराच्या बाहेर टाकून द्यायचं आहे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. जर तुम्ही कमीत कमी चार शनिवार म्हणजे एक महिनाभर जरी हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर त्या मिठासोबत चालली जाईल आणि घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. खूप आजारपण आहे घरातील एखाद्या व्यक्तीच्या पाठी किंवा तुमच्याच मागे खूप आजारपण आहे, सतत नजर लागत आहे, तर शनिवारच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही स्नान कराल त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मीठ घातलेल्या पाण्याने स्नान करायचं, म्हणजे मीठ घातलेल्या पाण्याने अंघोळ करायची. मिठाच्या पाण्याने जर प्रत्येक शनिवारी तुम्ही अंघोळ केली तर कितीही आजारपण असेल, कितीही तुम्हाला कोणाची काही नजर लागत असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. यानंतर बघा, तुमच्या घरातील वातावरण हे नेहमी सुखी ठेवण्यासाठी, घरात होत असणारे क्लेश कलह कमी करण्यासाठी, घरातील भांडणं थांब थांबवण्यासाठी हा शनिवारचा खास उपाय. काय करायचं, शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सहा ते आठ सहा ते आठ या दरम्यान एक मातीचं भांडं, भांडं मातीचं असावं, लोखंडी किंवा कुठलंही नाही. मातीच्या भांड्यामध्ये सात मिठाचे खडे, दोन लाल सॉरी सात मिठाचे खडे, दोन आपले जे फुलवाले लाल लवंग असतात हे फुलवाले दोन लाल लवंग, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत पाच अख्ख्या काळ्या मिऱ्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत ते म्हणजे वेलचीचे, हिरव्या वेलचीचे दोन छोटे छोटे दोडे. हे सगळं साहित्य मातीच्या भांड्यात ठेवून त्याच्यावरती चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आणि कापरासोबत हे सगळं प्रज्वलित करून शनिवारच्या दिवशी संपूर्ण घरभर याचा धूर फिरवायचा. शनिवारच्या दिवशी जर तुम्ही हा धूर, मीठ आणि त्यासोबत सांगितलेल्या गोष्टींचा धूर तुम्ही जर घरभर केला, तुमच्या घरामध्ये कधीही क्लेश होणार नाहीत, कधीही कलह होणार नाहीत, घर घरामध्ये एकोपा राहील, शांती राहील, सुख समृद्धी हे सगळं तुमच्या घरात भरभरून येईल. बघा, सांगितलेले सगळेच उपाय खूप साधे आहेत, खूप सोपे आहेत, लक्ष्मीला प्रसन्न करणारे आहेत आणि घरात सकारात्मकता आणणारे आहेत. आता त्यासोबत एक शेवटचा उपाय सांगते जो कर्जमुक्तीसाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. सफेद रंगाची जी रुई आहे त्या सफेद रंगाच्या रुई म्हणजे सफेद रंगाच्या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला पांढऱ्या रुईची सात पानं तोडायची. बघा, सात पानं तोडलेली सातही पानं आपल्या घरी आणायची आहेत. पाण्याने ती स्वच्छ धुवायची आहेत. सातही पानांच्या वरती तुम्हाला थोडं थोडं मीठ घालायचं आहे. एक पान घ्यायचं मीठ, त्याच्यावरती दुसरं पान ठेवा मीठ, तिसरं पान मीठ, चौथं पान घ्यायचं त्याच्यावरती मीठ. सातही पानांवरती एकत्रित तुम्हाला एक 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 करून त्याच्यावरती थोडं थोडं मीठ ठेवायचं आहे. आणि ही सातही मिठाने भरलेली जी पानं आहेत ही घेऊन तुम्हाला कुठल्याही कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे हनुमानाचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं आहे. सोबत जाताना एक नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिले नेलेली सात पानं आणि मीठ ह्या गोष्टी तुम्हाला हनुमानांच्या चरणांजवळ अर्पण करायच्या आहेत. एका लाईनीमध्ये सात पानं मिठासोबत हनुमानांना अर्पण करायचे आहेत. नेलेला नारळ इच्छा सांगून तिथे फोडायचा आहे. त्यानंतर जी पानं आहेत ती पानं हनुमानांच्या समोर ठेवायची. फक्त त्या सातही पानांवर असणारं मीठ उचलायचं.
सातही पानांचं मीठ उचलायचं, एका कापडात किंवा कागदात बांधायचं, मीठ घरी आणायचं, हनुमानांना वाहिलेलं, बघा पांढऱ्या रुईवरती हनुमानांना वाहिलेलं हे मीठ घरी आणून एका फडक्यामध्ये किंवा कापडामध्ये घट्ट बांधून ते आपल्या घराच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे पैशांची आवक जावक असते त्या ठिकाणी ठेवायचं. हे मीठ तोपर्यंत ठेवायचं आहे जोपर्यंत तुमच्याकडे लक्ष्मी प्रसन्न होत नाहीये किंवा घरात धनाची आवक वाढत नाहीये. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अगदी काही दिवसांमध्ये अनुभव यायला सुरुवात होईल. घरामध्ये धनाची आवक वाढत जाईल, पैसा येत जाईल, गरिबी फिटत जाईल आणि श्रीमंती जी आहे ना ती तुमच्याकडे चालून येईल. बघा, उपायांसोबत कष्ट मेहनतही खूप महत्त्वाचे आहेत. मी नेहमीच सांगत असते, जो व्यक्ती खूप कष्ट करतो, मेहनत करतो, ज्याला नशीब साथ देत नसतं, अशा व्यक्तीच्या आयुष्यात कधी प्रगती होत नसते. पण जो व्यक्ती कष्टांसोबत मेहनतीसोबत उपाय करतो त्या व्यक्तीच्या कष्टाला, मेहनतीला, उपायांनी नशिबाची साथ मिळते आणि जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा आयुष्यात असणारी अशक्य गोष्टही शक्य होते. <clears throat> Shri Swami Samarth.